नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आपला आषाढ महिना सुरू आहे. आषाढ महिन्यातले पदार्थ पण सुरू आहेत. गोड पुऱ्या झाल्या, गोड कापण्या झाल्या, गोड तिखट पुऱ्या झाल्या. तर आज आपण करूयात गोड गोड भजी. त्याला गुलगुले पण म्हणतात कोणी, पण आम्ही गोड भजी म्हणतो. आषाढ महिन्यात आम्ही तळतो. तर त्यासाठी साहित्य काय घेतलं आहे, इथे एक वाटी गूळ घेतला आहे. त्याच वाटीनं दोन वाट्या कणिक घेतली. आणि ह्या एक वाटी गुळामध्ये ना, ज्या वाटीनं गूळ घेतला ना त्याच वाटीनं एक वाटी पाणी टाकते. आणि हा गूळ ना खिसून घेतला आहे, गरम करायचं नाही ना काही नाही, हाताने मिक्स करून याचं पाणी करून घ्यायचं गुळाचं. आणि दुसरं साहित्य इथं ना आपल्या ह्या कणकीत टाकायला एक चिमूटभर मीठ घेतलं, एक छोट्या चमच्याने एक अर्धा चमचा. गोडाचा पदार्थ जरी असला तरी त्यात मीठ टाकायचं. आणि ही बडीशेप ना थोडीशी भाजून उकळात ओबडधोबड भाजून घेतली, ती बडीशेप टाकते. आणि सोडा टाकायचा आहे, पण आत्ताच नाही टाकायचा, मळल्यानंतर आपलं पीठ मळलं ना तळायच्या टायमिंगला सोडा टाकायचा. तर मग आता ना हे मिक्स करते कोरडं साहित्य. आणि जे गूळ आपण पाण्यात आता हे विरघळून घेऊ असाच हाताने, ह्याचं पाणी तयार करून घेऊ आणि हे गाळून नंतर आपल्या ह्या कणकीमध्ये टाकू. तोपर्यंत ना मी कढईत तेल गरम करायला ठेवते. तर मी बडीशेप आणि मीठ आपल्या कणकीमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता ना याच्यावर गाळण ठेवू अशी, आणि ह्या गाळणीनं जे आपलं गुळाचं पाणी आहे ना ते गुळाचं पाणी याच्यात गाळून घेऊ. खाली गूळ बसलेला असतो म्हणून हलविते, का तर कचरा असतो ना आपल्या गुळात म्हणून. तर मी सर्व टाकते गुळाचं पाणी. हे थोडंसं गूळ खाली ज जो विरघळला नाही ना तो राहून देते असाच. आणि आता ना हे असं मिक्स करून घेते. आधी चमच्याने घेते, नंतर हाताने घेते अशा प्रकारे, म्हणजे त्याच्या गाठी सगळ्या मोडल्या पाहिजेत. आता ना मी हाताने घेते, म्हणजे त्याच्या गाठी छान अशा मोडल्या होतील अशा प्रकारे. आणि जे आपलं ते थोडंसं गूळ राहिलं आहे ना खाली आपला, त्याच्यात थोडंसं एक चमचा पाणी टाकते मी आणि ते नंतर ह्याच्यात टाकते, कारण सोडा टाकल्यानंतर वरून थोडं पाणी टाकायचं असते ना, मग त्याच्यात थोडंसं एक दोन एक किंवा दोन चमचे आपले पोहे खायच्या चमच्याने पाणी टाकते. आपलं पीठ चांगलं झालं आहे व्यवस्थित परफेक्ट. ह्याच्यात थोडंसं उगा आणखीन एक दोन चमचे पाणी बसल. आपले भजी कसे आपण करू सोडायला करतो तसे भजी सोडण्यासारखे, पण तितकं पातळ नाही का तर तेल धरतं, मग घट्टच करायचं. आपण ह्याच्यात सोडा टाकणार आहोत ना, मग त्याच्यामुळे हे घट्टच ठेवलं तरी हे असंच तरी चालतंय, पण ह्याच्यात सोडा टाकायचा. आणि त्या गुळात ना थोडंसं पाणी टाकते मी आता.
मिनटं. तर आपलं पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे, असे झाले. आता आपलं तेल पण गरम करायला ठेवले. आता याच्यात ना मी एक अंदाजे छोट्या चमच्याने एक अर्धा चमचा सोडा असेल हा सोडा टाकते. आणि ह्याच्यावर ना हे जे आपलं ते जे गुळाचे खडे खाली राहिले होते ना त्याच्यात एक पोहे खायच्या चमच्याने दोन चमचेच पाणी टाकलं आणि ते पाणी गाळून घेतलं आणि ते पाणी याच्यात टाकते. कसं असतं हे कधी कधी हे पाणी पण टाकावं लागत नाही, एवढं दोन चमचेसुद्धा तेवढंच पाणी, एक वाटी गुळ एक वाटी पाणी दोन वाटी कणिक बास होतं. पण कणकीवर असतं ना काय काय कणिक जास्त पाणी शोषून घेते, तर ते आपल्याला तेवढं बास होतं आहे आता. तर सोडा टाकल्यामुळं हे घट्ट जरी असलं तरी आपले भजी फुगते. तर लई जर पातळ केलं ना पीठ तर मग आपल्या भज्यामध्ये ना असं तेल धरल्याने होतं, तेल जास्त तेलकट दिसतात. तर मग तेल गरम झाले, मी हे चांगलं मिक्स करते आता एक जीव आणखीन, आणि आता तळायला घेऊ आपण. आपलं तेल गरम झाले, पीठ पण मी चांगलं फेटून घेतले, सोडा टाकल्यास असं पीठ होतं आहे आपलं, तुम्ही पाहू शकता आता असंच योग्य आहे. तर मी अगोदर ना थोडंसं तेल जास्त गरम झालं तर कलर काळा येतो आपल्या भज्यांना आणि आतून कच्चं पीठ तसंच राहतं, म्हणून आपल्या ह्याचं अंदाज कळावा आपल्याला म्हणून थोडंसं टाकून पाहते तर कसं झालं आहे ती. तर आपलं तेल आहे परफेक्ट. मी आता तो गॅस ना थोडासा कमी करते. तर मी ते काढून घेते, थोडं टाकलं होतं ते पीठ, आणि आता गॅस आपलं कमीच केला आहे मी, मीडियम करायचा, जास्त पण कमी नाही आणि जास्त पण फुल नाही, कारण फुल ह्याच्यावर काय होईल, कलर येईल लाल आणि आतून राहतील कच्चे, आणि बारीक गॅसवर जर ठे ठेवलं ना तर ते जास्त असं कडक झाल्याने होतील. तर आता नाही मी छोटे छोटे सोडते, कारण ह्यात सोडा असल्यामुळे ते फुगतील नंतर, म्हणून अशा प्रकारे आपण गोल सोडायचे. कुणी कुणी याच्यात खसखस टाकतं, पण आमची सासूबाई टाकत नाही ते आमच्यात इकडे, म्हणून मी अशीच करते. मी याच्यात बडीशोप टाकले कुठून, तुम्ही त्याच्यात जायफळ किंवा सुंठ पावडर टाकू शकता, पण आम्ही बडीशोपच टाकतो पहिल्यापासून, जसं करतात घरात घरात सासूबाई पहिल्यापासून तशीच मी पण करते. आता हे आपण हलवून घेऊ अशा प्रकारे. आता गॅस मी थोडासा मोठा करते मी ना, गॅस बारीक केला तेल जास्त गरम होतं म्हणून, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता आपल्या भज्याची साईज मोठी झाली. मी छोटे थोडे थोडे टाकलं होतं, सोडलं होतं, उलट मला पाणी होतं त्याच्यामुळे तसा आवाज यायला. आता ना मी आणखीन पाच मिनटं आपले भजे खालच्या साईडनं चांगले तळून घेते.
तर आपले भजे झाले तयार. एक पाच मिनटंसुद्धा लागत नाही याला. तर जास्त फुल गॅस करायचा नाही, नाहीतर भजेवरून काळे दिसत ना, आतून पीठ राहतं. आपले भजे तयार झालेत. आता जरा थंड झालं ना मग मी तुम्हाला फोडून दाखवते. आतून पीठ अजिबात राहिलेलं नाही, आता गरम आहे म्हणून थोडंसं थंड होऊन देते. तोपर्यंत आता मी ना सगळे भजी असेच तळून घेते आणि नंतर थंड झाल्याचंच तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणी तेवढ्या पिठाचे ना आपले एवढे भजे झाले तर एक बाउल भरून तुम्ही पाहू शकता. तर आता ना मी तुम्हाला एक भजे ना असं हे करून दाखवते. पहा किती जाळीदार झालाय छान, पीठ नाही ना काय नाही आतमध्ये. तर तुम्हाला जर हे माझे गोड भजी आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण आता आषाढ महिन्यात ना असे भजे करून पहा, खूप छान होतात.